तर वातावरण बघू शकता किती मस्त आहे, एकदम थंडगार हवा सुटली, पण थोडंसं ऊन पण आहे आणि ढग तर किती सुंदर दिसायला लागले. थोडासा पाऊस पडला, एक दोन पाऊस पडल्यात तोपर्यंत शेळ्या वगैरे इथे यायला सुरुवात झालेली आहे. का तर इथं खूप जास्त असं गवत वगैरे आहे खायला. तर बघू शकता किती शेळ्या आल्यात. आणि आज ह्या शेळ्या दिवसभर इथून काय जाणार नाही, तर तुम्हाला दुपारच्या नंतर सुद्धा दाखवन की मस्तपैकी खाऊन त्या आज इथं झोपणार आहेत. बरोबर बघू शकता मी कुंडीमध्ये हरभरे लावलेत, म्हणजे खूप जास्त असे हरभरे होते आणि थोडे थोडे किडले होते. तर म्हणलं किडलेले काय खाता तर येणार नाही, त्यासाठी मी ह्याच्या कुंडीमध्ये टाकले. आणि किती मस्त अशी भाजी आली बघू शकता. मी आता थोडीशी ह्याची कुडणं खुडणार आहे. आणि हरभऱ्याची भाजी आंबट असली ना तर खूप चांगली लागते खायला. ती मी खाऊन बघितली आणि खूप जास्त अशी आंबट आहे, तर मी थोडीशी काढन आणि मग कच्ची भाकरीसोबत खाणार आहे. कच्ची भाजी खाल्लेली सुद्धा चांगली असते हरभऱ्याची. आणि शिवाय कढीपत्तासुद्धा मी कट केला आहे. पक्ष्यांचा आवाज तुम्हाला खूप जास्त येत असेल का, तर आता पावसाळा चालू झाला ना, पक्षी खूप जास्त येतात, सारखं त्यांचं दिवसभर असा आवाज यायला चालू असतोय. आणि आता बघू, ही दोन तीन फांद्या मी छोट्या ठेवल्या होत्या, दोन तीन दिवस झाले कट करून, तर हे सुद्धा आणखीन फुटलं आहे. आणि इथले बाकीचे वरचे सगळे मोठे मोठे जे शेंडे होते ना ते कट करून टाकलेत. आता पावसाळ्यामध्ये मस्त आता कढीपत्ता परत एकदा येईल. आणि हे आहे सदाफुलीचं झाड, जे खूप जास्त असे लांब लांब फांद्या ह्याच्या होत चालल्यात, ती पण थोड्याशा कट करते, त्याने गोल येईल. तर बघितलं ना किती मस्त असं वातावरण आहे, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडलं असेल. दोन तीन पावसामध्ये इतकं मस्त असं वातावरण झालेलं आहे. आणखीन पूर्ण पावसाळा संपायचा आहे आणि बरंच काय आणखीन सुंदर वातावरण दिसणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे मी पुढं पुढं. तर दोन महिन्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की स्नेहाच्या चेहऱ्यावरती खूप जास्त पिंपल आलेले आहेत आणि तिचा चेहरा एकदम असा डाग वगैरे झालेला, त्यासाठी तिला दवाखान्यात न्यायचंय. आणि दवाखान्यात जायच्या आधी आम्ही असं ठरलं होते Cureskin आम्ही क्रीम मागूया, पण सचिन म्हटले की नको, आधी दवाखान्यात जावा, डॉक्टर काय म्हणतात ऐका, क्रीम वगैरे देतील, दवा गोळ्या देतील, त्याच्याने नीट होईल. तर म्हणलं ठीक आहे. आम्ही त्यासाठी दवाखान्यात गेलो आणि दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरनी बऱ्याचशा क्रीम दिल्या, पुन्हा दवा दिला, त्याच्यावरती चेहऱ्यावरती दररोज झोपताना लावायला, शिवाय फेसवॉश दिला चेहरा वगैरे धुवायला. आणि म्हणले की एक महिना पूर्ण यूज करा, फेसवॉशनं चेहरा वगैरे धुवा, क्रीम लावा, गोळ्या खा आणि तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग जातील, पिंपल जातील. तर ठीक आहे म्हणलं. आणि परत शेवटी डॉक्टरने असं म्हटलं की जर तो राहिलं नाही तर परत वापस पुढल्या महिन्यात या आणि मग क्रीम वगैरे बदलून देऊ. आणि हे बदलून देऊ हे म्हणलं की मला असं वाटलं माहीत नाही आता हो राहते की नाही. तर म्हणलं ठीक आहे, तरी एक महिन्यात तिने व्यवस्थित सगळं काही दवा गोळ्या खाल्ल्या, क्रीम लावली, परत फेसवॉशनं चेहरा वगैरे धुतला आणि तेवढं करून सुद्धा एक महिन्यामध्ये तिचा पहिला तर चेहरा खूप जास्त असा तेलकट होता, ऑइली होता. आणि नंतर ती दवा गोळ्या खाल्ल्यानंतर, क्रीम लावल्यानंतर, फेसवॉश लावल्यानंतर तिचा चेहरा एकदम इतका ड्राय झाला की अक्षरशः तिच्या चेहऱ्यामधून असं ही लाईनी पडायला लागले, एकदम अशा खिपल्या असतात ना तसे पूर्ण असा चेहरा एकदम ताणल्यावानी झाला, खिपल्या पडल्यावानी झाला आणि त्याच्यातून अक्षरशः तिच्या रक्तसुद्धा निघत होतं. आणि त्याच्यासाठी ती रडत सुद्धा होती की माझा चेहरा दवाखान्यात जाऊन सुद्धा चांगला नाही झाला. एक तर पिंपल तर गेले नाहीत पण खूप जास्त असा एकदम ड्राय चेहरा झाला आणि त्याच्यातून रक्त यायला लागलं होतं. तर म्हणलं परत डॉ दवाखान्यात जायचं, तर म्हणली मला त्या दवाखान्यात जायचंच नाही का त्यांनी माझ्या चेहऱ्याची परत वाट लावलेली आहे. आणि तिचा चेहरा एकदम ड्राय झाला, म्हणजे इतका खाजवत होता तर खाजून सुद्धा तिचं रक्त निघायला लागलं होतं चेहऱ्याचं. म्हणलं आता पूर्ण चेहऱ्याची वाट लागली. आणि नंतर मग आम्ही Cureskin ही क्रीम मागवली स्नेहासाठी आणि ऑर्डर केल्यानंतर आम्हाला चार ते पाच दिवसात ही क्रीम घरी आली. आणि घरी आल्यापासून स्नेहा एक महिना झाली ही क्रीम वापरती. तर एक महिना वापरल्यानंतर स्नेहाच्या चेहऱ्यावर बऱ्यापैकी आराम पडलेला, म्हणजे पिंपल चेहऱ्यावरचे गेले का तर खूप जास्त असे कपाळावरती म्हणा, गालावरती, नाकावरती तिच्या खूप जास्त असे पिंपल होते, ते बऱ्यापैकी कमी झालेले. चेहऱ्यावरचे आणखीन जे छोटे छोटे डाग होते नॉर्मलचे कमी झाले, बाकी मोठे मोठे जे डाग होते ते तसेच आहेत, पण पिंपल बऱ्यापैकी कमी झाले, पहिल्यापेक्षा खूप जास्त असे कमी झालेत. पण आता काय झालं, आठ दिवस झाली क्रीम संपलेली आहे, सगळ्या क्रीम संपल्या, फक्त फेसवॉश थोडासा बाकी आहे. तर आठ दिवसापासून फक्त स्नेहा फेसवॉशने चेहरा धुती, क्रीम संपलेली ऑर्डर केलीच नाही परत. तर आता मला हे कळायला गेले की काय, तर आठ दिवस झाले क्रीम संपली तर तिच्या चेहऱ्यावरती ना वापस पिंपल यायला लागले. आता वापस दोन तीन पिंपल आलेले आहेत आणि तिचा चेहरा म्हणजे तिला कसं तरी वाटायला लागले की मग तिच्या चेहऱ्यावरती वापस पिंपल यायला लागलेत आणि डाग पण वापस म्हणजे दिसायला लागले, जे पहिले जर थोडेसे अंधक झाले ते वापस जरा थोडेसे डार्क दिसायला लागलेले आहेत. तर आता मला सुद्धा वाटायला लागलं की ही क्रीम बंद केल्यानंतर वापस चेहऱ्यावरती पिंपल म्हणा किंवा डाग येतील का काय असं वाटलं. तर आता आठ दिवस झाल्यानंतर म्हणलं चल एकदा वापस आपण क्रीम ऑर्डर करूया आणि त्याच्यासाठी मग परत ही क्रीम ऑर्डर केलेली पहिली आली आहे आणि ही आताची. आणखीन बघू आता ही एक महिना वापरून आणखीन काय फरक पडतोय काय नाही तर माहीत पडेल. आणि जरी आणखीन एक महिना मागवा जरी लागली तरी सुद्धा मी मागवल, पण दोन तीन महिने वापरून तरी म्हणा चार पाच महिने जरी वापरून जर चेहरा व्यवस्थित होत असेल, पिंपल वगैरे चेहऱ्याचे जात असतील आणि डाग वगैरे सगळे जर स्वच्छ एकदम चेहरा जर होत असेल तर काय हरकत नाही. पण बंद केल्यानंतर चेहऱ्यावरती वापस पिंपल डाग ही येऊ नाही, नाहीतर मग परत ह्या क्रीम ह्या क्रीमचा काही फायदा नाही. आणि जर क्रीम बंद केल्यासुद्धा तुमचा चेहरा एकदम चांगला जसाच्या तसा नीट झाल्यानंतर राहिला नाही, तसा जर राहिला तर म्हणायचं की क्रीम चांगली आहे, बेस्ट आहे, तुम्ही सुद्धा यूज करू शकताय. आणि शिवाय ही क्रीम कोण कोण यूज करते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. शिवाय तुम्ही किती महिने वापरली किंवा हमेशासाठी वापरावं लागते का हे सुद्धा जर तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्ही वापरले असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असा एकदम छोटासा व्हिडिओ होता, अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल. एकदम दोन तीन मिनिटं मला तुमच्याशी बोलावं, बोलल्यानंतर खरंच खूप छान वाटतं तुम्हाला. आणि हा व्हिडिओ सुद्धा मी इथं संपवते. अर्थात आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. ह्या क्रीमबद्दल कोण वापरतं हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.